नमस्कार, मी कुमार आशिर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग शासन निर्णय 22 डिसेंबर 2023 अन्वये छत्रपती shivaji maharaj यांच्या 350वा राज्याभिषेक वर्षनिमित्त दिनांक 2 जून 2023 पासून 6 जून 2024 या कालावधीत विविध विविध कार्यक्रम आयोजन करण्याची सूचना होती. त्या अन्वये छत्रपती shivaji maharaj यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना पोहोचला पाहिजे. त्यासाठी विविध कार्यक्रम घेण्याची आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती shivaji maharaj यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार एक महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. हा जो महानाट्य आहे ते 3 दिवस चालणार, 10 फरवरी, 11 फरवरी आणि 12 फरवरी. जे ठिकाण आहे महानाट्याचा तो हरिभाई देवकरण प्रशाला होम मैदान समोर सोलापूरमध्ये आहे. होम मैदानच्या समोर हरिभाई देवकरण प्रशाला आहे, त्या ठिकाणी हे महानाट्य 3 दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे आणि खूप भव्य महानाट्य आहे. त्यामध्ये हत्ती, ऊंट, सगळे जनावर पण राहणार. ज्या व्हेन्यू आहे तिकडे ऑलरेडी आम्ही हा महानाट्य संदर्भात 2 बैठक आम्ही घेतली आहे. आमचे SDM तहसीलदारनी ती जागेची पाहणी पण केली आहे. जवळपास 8 ते 10 हजार लोकांचे बसण्याची तिथे आम्ही सोयीसुविधा केली आहे. VVIP passes आहे, VIP passes आहे आणि बाकी सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठी पण खूप सुंदर, खूप चांगला मी सगळे व्यवस्था करण्यात आलेली आहे आमच्याकडून. आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण 10, 11, 12 फरवरीला हरिभाई देवकरण प्रशालांना नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे आणि त्याची आनंद घ्यावे. धन्यवाद.